अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे 3 ऑक्टोबर, आज आहे गुरुवार आणि आज आहे सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजेच शारदीय नवरात्रोत्सवाला आज प्रारंभ झाला आहे, सुरुवात झाली आहे आजपासून. त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या भरभरून शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा Shital's Swami seva चॅनलकडून, माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून. त्यामुळे आशा करते की आज सगळ्यांच्याच घरामध्ये घट बसले असतील सकाळी सकाळी 12च्या आत, कारण की घरी घट बसवायला किंवा घटस्थापना करायला मुहूर्त असा काही नसतो, त्यामुळे दुपारी 12च्या आत घटस्थापना ही करून घ्यायची असेल. मी सुद्धा सकाळी सकाळी घरामध्ये घट बसवलेला आहे. आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे काल मी व्हिडिओ टाकला होता की केंद्राप्रमाणे घटस्थापना ही कशी करायला हवी, त्यावेळेस मी थोडक्यात तुम्हाला माहिती दाखवली होती. आज मी तुम्हाला दाखवते की मी घटस्थापना ही कशी केलेली आहे. स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच मी घटस्थापना करते दरवर्षी, तुम्हाला सांगितलं होतं, त्याचप्रमाणे मी घटस्थापना इथे केलेली आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही ते पाहू शकता घटस्थापना ही बरोबर मी पूर्ण जशी इथे देवीचा टाक आहे, देवीचा टाक झोपवलेला आहे, तर फुलामुळे दिसत नसेल, त्याच पद्धतीने केलेली आहे. विड्यांच्या पानांची माळ मी इथे देवीला पहिल्या दिवशी अर्पण करतात ती केलेली आहे. नैवेद्य गोडाचा किंवा तुपाचा, शुद्ध काही तूप पण तुम्ही इथे दाखवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला दिसलं असेल की मी घटस्थापना कशी केलेली आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ जो आहे थोडासा आपला, आज पण व्हिडिओ हा टायमावर नंतर थोडा उशिरा आलेला आहे, कारण की घटस्थापना केलेली आहे. त्यामुळे आपल्या गृहिणी आहोत, त्यामुळे घरातले बाकीची कामही आपल्याला असतात, ती करून आपल्याला माहिती आहे की संकल्प करायचा असतो आपल्याला, फक्त घट बसवलं उपवास केला असं नाही. मी खूप जीव तोडून सांगितलेलं आहे 2-3 व्हिडिओमध्ये, तुम्हाला आवर्जून विनंती पण केली आहे की या नवरात्रीमध्ये 9 दिवस आपल्याला संकल्प, आज आपण घट बसवताना संकल्प करायचा असतो की आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे आपल्याला पाठ करायचे आहे. तुम्ही यथाशक्ती पाठ करू शकतात, 9 दिवसामध्ये एक एक पाठ करून 9 पाठ करू शकतात, एक पाठ करू शकतात. जर तुम्हाला कसं असतं, ओढून ताडून सेवा करू नका. जर तुम्हाला काही त्रास असेल, शरीराचा त्रास असेल, समजा तुमचं काही इतर काही गोष्टी असेल, तुम्हाला वेळ नाही देता येणार, तर आधीच विचार करून संकल्पामध्ये ती संख्या सांगा ह्या दुर्गा सप्तशती पाठाची, कारण की तुम्ही सांगताल जास्त संख्या आणि तुम्हाला तुमच्याकडून ती सेवा नाही झाली तर त्याच्यात पाप तुम्हाला लागू शकतं, दोष लागू शकतात. म्हणूनच आधीच यथाशक्ती तुम्हाला जेवढं जमतं, एक जरी पाठ केला नवरात्रीमध्ये तरीही चालेल, ती पण सेवा आई भगवती ही स्वीकारेल आणि त्याच्याने सुद्धा ती प्रसन्न होईल. फक्त जी काही सेवा करणार आहे ते मनापासून श्रद्धेने आणि पवित्र मनाने करा आणि एकाग्रतेने करा, एवढंच मी सांगेल. त्यामुळे मला सुद्धा, मी तर 14 पाठाचा संकल्प दरवर्षी करते, यंदा सुद्धा केलेला आहे. त्यामुळे माझा पाठ सुद्धा होता, घटस्थापना होती, बाकीची कामही होती, त्यामुळे व्हिडिओ आज आपल्याला थोडासा उशीर आलेला आहे. तर आजचा व्हिडिओचा जो विषय आहे तो म्हणजेच काय अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आता मी तुम्हाला सांगितलं आहे की आपल्याला नवरात्रीमध्ये 9 दिवसामध्ये यथाशक्ती 14 पाठ दुर्गा सप्तशतीचे करायचे असतात, तर 14च करायचे असतात, कुणी 28 पण करतं. जर घरामध्ये जास्त व्यक्ती असतील तर मिळून मिसळून 28 पाठ देखील 9 दिवसामध्ये होऊ शकतात.
14 पाठ किंवा तुम्ही एक पाठ करू शकता, 5 पाठ, 7 किंवा 11 पाठ अशी विषम संख्येमध्ये यथाशक्ती संकल्पामध्ये पाठ करू शकतात. आता कसं होतं, प्रत्येकालाच ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायला जमेलच या 9 दिवसामध्ये असं सुद्धा नाही. काही काही व्यक्तींना एक पाठ करायला सुद्धा वेळ भेटत नाही, कारण की याला 1.5 ते 0.75 तास आरामात लागतो याला वाचायला, कारण की फक्त अध्याय नाही वाचायचे आहेत, सुरुवातीपासून वाचायचं असतं ह्या पोथीमधलं, अवतरणिकापासून ते क्षमा याचनापर्यंत वाचायचं असतं आपल्याला. त्याच्यामुळे मध्ये मध्ये आपल्याला मंत्र स्तोत्र पण पठण करायचे असतात. त्यामुळे आपल्याला 1.5 ते 0.75 तास किंवा जे नवीन नवशिके आहेत वाचायला अवघड त्यांना 2 तास धरून चला, तर तेवढा वेळ देणं सुद्धा काही लोकांना शक्य होत नाही. धावपळ आहे, लहान बाळ आहे घरामध्ये, ताई मला काही शारीरिक व्याधी आहेत, ताई मला कुठल्या अजून काही गोष्टी आहेत, कॉमन फॅमिली आहे, त्यामुळे मला वेळ देता नाही येणार, पण मला आई भगवतीची, आई कुलदेवीची काहीतरी सेवा या नवरात्रीमध्ये करायची इच्छा आहे. आता आजच मला एक कमेंट आली होती की ताईची, ताई मला दिवसभर क्लासेस असतात, पण मला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ करायची इच्छा आहे, तर मला पाठ कसा करायचा तो सांगा एक दिवसासाठी. तर मी सांगू इच्छिते, नाही तुम्हाला शक्य तर ओढाताण करू नका, कारण की ओढाताण करून चुकीच्या पद्धतीने तो पाठ वाचणे याचा दोष तुम्हालाच किंवा तुमच्या कुटुंबाला लागू शकतो. त्याच्यावरतीच आज मी एक प्रभावशाली पर्याय घेऊन आली आहे, प्रभावशाली स्तोत्र घेऊन आली आहे. जे स्तोत्र तुम्ही या 9 दिवसामध्ये संकल्पयुक्त जर पठण केलं तर पूर्ण दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ पठण केल्याचं तुम्हाला पुण्य लाभणार आहे. सर्व मनोकामना इच्छा पूर्ण करणारे स्तोत्र आहे म्हणून सांगते. आणि अजून एक सांगते, ज्यांना वेळ देता येत नाही त्यांच्यासाठीच हा पर्यायी सांगितलेला आहे. पण ज्यांना घटस्थापना घरामध्ये आहे, वेळ आहे, घरामध्ये तुम्ही गृहिणी आहात वाटलंच तर, किंवा तुमच्या घरामध्ये कुमारिका मुली असतील किंवा मुलं असतील किंवा पुरुष मंडळी असतील, जे आहेत घरामध्ये, जे वेळ देऊ शकतात, सकाळ संध्याकाळ पाठ करू शकतात, त्यांनी पाठच करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पूर्ण जो ही जी पोथी आहे याचा पाठ करायचा आहे. ज्यांना सांगते की खरंच खूपच जास्त काही म्हणजे अत्यंत कारणं खूप अशी त्यांची आहेत की ज्यांना नाही शक्य करणं, तर मी खरंच सांगेल की त्यांनी जी मी आता सांगणार आहे व्हिडिओमध्ये माहिती, त्या प्रभावी स्तोत्राचं पठण करायचं आहे, संकल्पयुक्त करायचं. संकल्प कसा करायचा, पाठ किती करायचे, कसे करायचे, नियम काय आहेत, उद्यापन कसं करायचं त्या स्तोत्राचं, ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहेच. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की आजपासून आपल्याला नवरात्रीची घटस्थापना झाली आहे. आपल्याला आई भगवतीची 9 दिवसामध्ये मंत्रस्तोत्र असेल, जपमाळ असेल, पोथी असेल, पाठ वाचणे असेल, कुठल्याही गोष्टीने आपल्याला आई भगवतीची रोज आपल्याकडून सेवा ही झालीच पाहिजे. जशी आपण 9 दिवस कडकडीत उपवास करतो त्याप्रमाणे कुठल्याही प्रकारचा आळस न आणता आपल्याला आई भगवतीची काही ना काहीतरी सेवा रोज ही रुजू करायचीच आहे. त्यात दुर्गा सप्तशतीचे पाठ पण येतात, इतर नवार्ण मंत्राचा जप पण येतो. जेवढे जास्तीत जास्त जप तुम्हाला नामस्मरण करता येईल नवार्ण मंत्राचा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे हा जो मंत्र आहे तो 3.5 शक्तिपीठांपैकी तुमची कुठलीही कुलदेवी असू दे त्या देवीला हा लागू पडतो. त्यामुळे या एका मंत्राचं तुम्ही पठण माळ होईल तेवढी जास्तीत जास्त तुम्ही नामस्मरण आणि जपमाळ करायची आहे. ह्या गोष्टी झाल्या. आता तुम्हाला जर ह्या दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ करणं पण शक्य नाही आहे, जास्त तर नाहीच पण एक पाठ करणं पण शक्य नाही आई आहे, तर तो तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा पर्यायी म्हणून तुम्हाला एक मी स्तोत्र घेऊन आली आहे, ते म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र. काही लोकांनी ऐकलं पण असेल पण त्याचं तेवढं महत्त्व माहिती नसेल त्या व्यक्तींना, तर मी परत सांगू इच्छिते की तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ जर नाही करू शकत असाल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र या स्तोत्राचं मनोभावे श्रद्धेने संकल्पयुक्त पठण या 9 दिवसामध्ये करा. तुम्हाला पुन्हा जेवढं दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्याने पुण्य मिळतं तेवढंच पुण्य तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण केल्याने मिळणार आहे. म्हणून सांगते की असं नका समजू की सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे आणि ह्याचं काहीतरी पुण्यफळ वेगळं असेल, असं नाही. तर ते तुम्हाला मी महत्त्व सांगेलच की कोणी सांगितलं आहे याचं महत्त्व. तर सांगते तुम्हाला, भगवान शंकरांनीच माता पार्वतीला सांगितलं होतं की सिद्ध कुंजिका स्तोत्र हे जे स्तोत्र आहे ते एक प्रकारे दुर्लभ आणि शक्तिशाली स्तोत्र आहे, मनोकामना पूर्ण करणारं स्तोत्र आहे सिद्ध कुंजिका स्तोत्र. आणि पूर्ण दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे म्हणजे पोथी आहे त्याचं पूर्ण पुण्यफल देणारं हे सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. म्हणून सांगते की तुम्हाला याची एवढी मोठी महती आहे की भगवान शंकरांनी माता पार्वतीला सांगितलेलं हे स्तोत्र आहे, त्याच्यातूनच तुम्ही महत्त्व जाणून घ्या की किती प्रभावशाली हे स्तोत्र असेल. म्हणून सांगते की ज्यांना जमत नाही आहे पाठ करायला, कुठली सेवा करायला, तर नक्कीच सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण आवर्जून करा. आता हे स्तोत्र कुठे भेटेल, तुम्हाला युट्यूबला भेटेल किंवा गुगललाही भेटून जाईल, पण तुमच्याकडे जर नित्यसेवेची पोथी असेल तर नित्यसेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र आवर्जून भेटून जाईल. बघा इथे आहे पान नंबर, ज्यांच्याकडे आहे त्यांना सांगते पान नंबर 143 वरती सिद्ध कुंजिका स्तोत्र. आता हे स्तोत्र किती मोठं आहे, तर फक्त आणि फक्त हे स्तोत्र जे आहे हे बघा इथे सुरू होतं, इथे सुरू होतं आणि एवढं आहे आणि हे इथे संपतं. अक्षरशः 5 ते 10 मिनिटं फक्त हे स्तोत्र वाचायला लागतात. म्हणजे विचार करा, पण 5 ते 10 मिनिटं कमी वेळ लागतो, पण खूप जास्त प्रभावशाली हे स्तोत्र आहे. तेवढंच आपल्या मनोकामना पूर्ण करणारं स्तोत्र आहे. आता हे जे स्तोत्र आहे ते कोणी वाचावं, तर मी तुम्हाला सांगते, जर तुमच्या घरामध्ये विवाह जमत नाही आहेत, विवाह जमण्यास अडथळे येत आहेत, नोकरी लागत नाही आहे, घराची आर्थिक परिस्थिती खूप बिकट झालेली आहे, डोक्यावरचं कर्ज वाढत आहे, त्याचबरोबर नवीन घर घेण्यामध्ये, वास्तू घेण्यामध्ये अडथळे येत आहेत, कर्जबाजारी झालेले आहात, कुठला धंदा व्यवसाय चालत नाही आहे, तर तुम्हाला मी आणि संतती प्राप्ती देखील घरामध्ये होत नाही आहे, कुठले शुभकार्य घरामध्ये होत नाही आहेत, तर आवर्जून सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करा. मनोभावे श्रद्धेने संकल्पयुक्त तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होणार म्हणजे होणारच, याची शाश्वती मी तुम्हाला देऊ शकते, कारण की मी सुद्धा पठण करते हे. आता तुम्हाला सांगू इच्छिते सिद्ध कुंजिका स्तोत्रम हे आता म्हणजे आधी कसा म्हणजे संकल्प कसा करायचा तुम्हाला सांगते. जर तुमच्याकडे घट बसतो आहे किंवा बसत नसेल घट, तरी सुद्धा देवघरासमोर जर घटस्थापना असेल तर आई भगवती घटी बसलेली असते, अखंड दीप प्रज्वलित असतो बाजूला, त्याच्यासमोर आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं. संकल्प कसा करायचा ते सांगते मी तुम्हाला. आणि घट जर नसेल तर देवघरासमोर बसून दिवा लावायचा, धूप लावायचं आणि त्याच्यासमोर आसन घेऊन बसायचं. आणि तुम्हाला काय करायचं, एक ताम्हण घ्यायचं आणि थोडंसं पाणी घ्यायचं आणि एक पळी घ्यायची, तर ते घेऊन तुम्हाला संकल्प हातामध्ये पाणी घ्यायचं थोडंसं आणि संकल्प बोलायचा आहे तुम्हाला की हे म्हणजे तुमचं नाव गोत्र सांगायचं आणि मी अमुक अमुक नावाची तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, जी काही इच्छा त्यामध्ये सांगायची आहे, या इच्छेसाठी मी ह्या सिद्ध कुंजिका स्तोत्रमचे मनोभावे श्रद्धेने आणि पवित्र मनाने तुम्हाला जेवढे पाठ करणं शक्य असेल सिद्ध कुंजिका स्तोत्रमचे 5 ते 10 मिनिटं लागतात, जास्तीत जास्त पाठ होऊ शकतात, जास्त संख्येने बोला तर तुम्ही जर हे संख्या सांगायची आणि यथाशक्ती मी एवढे पाठ करणार आहे. यथाशक्ती का म्हणायचं, कारण की आपल्याला माहिती नाही की 9 दिवसामध्ये काय गोष्टी होतील किंवा आपल्याकडून ती सेवा घडेल की नाही, कंटिन्यू होईल की नाही हे आपल्याला माहिती नसतं, म्हणून यथाशक्ती मी एवढे पाठ करणार आहे असं बोलायचं संकल्पामध्ये. आणि ते बोलल्यानंतर तुम्हाला किंवा जर तुमची काही इच्छा सुद्धा नसेल, तुम्ही इच्छा बोलू शकता, इच्छा काहीच नसेल, सगळं काही तुमच्याकडे असेल तर फक्त आई भगवती तुझ्या चरणी सेवा रुजू करण्यासाठी मी या सिद्ध कुंजिका स्तोत्रमचे 9 दिवसामध्ये 9 पाठ करणार आहे किंवा एक पाठ असेल, 5 पाठ असेल, 7 पाठ, विषम संख्येमध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हे सिद्ध कुंजिका स्तोत्रमचे पाठ करू शकता. तर तुम्हाला सांगितलं तर तुम्ही यथाशक्ती मी हे पाठ करणार आहे, ती माझ्याकडून तू सेवा पूर्ण करून घे असं म्हणायचं आणि ते जे हातातलं पाणी ते तामणात सोडून द्यायचं. हा झाला संकल्प. संकल्प झाल्यानंतर मी परत सांगते, घट बसला असो किंवा नसो पण ही सेवा आवर्जून करा. तुम्हाला कुठेतरी मनात वाटतं की मीच सुद्धा माझ्या कुलदेवीसाठी काहीतरी या 9 दिवसामध्ये सेवा करावी, कारण की या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी तत्व, शक्तितत्व हे खूप मोठ्या प्रमाणात जागृत झालेलं असतं. पृथ्वी तलावरती ते जागृत असतं. सूक्ष्म रूपाने घटाच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये देवी आईचा वास असतो. त्याच्यामुळे सांगते की ते देवी तत्व जागृत असताना जर आपण सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण केलं तर अतिशय उत्तम असणार आहे, प्रभावशाली असणार आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे नियम काय आहेत सिद्ध कुंजिका स्तोत्रमचे पठण करतानाचे. तुम्हाला मी सांगितलं पाठ किती करू शकतात, विषम संख्येमध्ये जेवढे जमतील तेवढे पाठ करू शकतात 9 दिवसामध्ये. नियम काय आहेत, जसे दुर्गा सप्तशती या पाठाला जसे नियम आहेत त्याच पद्धतीचे नियम तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्रमच्या पण स्तोत्राला लागू पडतात. मद्यपान, व्यसन, मांसाहार घरामध्ये करायचा नाही. 9 दिवस तर आपण करतच नाही, कडकडीत उपवास असतात त्याच्यामुळे ते तर करत नाही. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. गादीवर न झोपता तुम्ही चटईवर किंवा घोंगडी असेल, गोधडी असेल त्याच्यावर झोपू शकता. आळस मनामध्ये आणायचं नाही, दिवसा डवळ्या झोपायचं नाही आहे. होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. परान्न वर्ज्य करायचं आहे. कुठली पण तुम्ही 9 दिवसामध्ये अखंड सेवा कुलदेवीची करत असाल, कुठली पण असेल, नामस्मरण काही असेल, संकल्पयुक्त असेल किंवा नसेल, तर परान्न वर्ज्य करायचं आहे. आधीच सांगते आहे, परान्न कोणाचंही खाऊ नका. सगळी सेवा त्या व्यक्तीला लागू पडते आणि तिचे सगळे अन्नातले दोष आपल्याला लागतात, म्हणून सांगते आहे की परान्न वर्ज्य करायचं आहे तुम्हाला. आणि जर मासिक धर्म आला, जर संकल्प केला, समजा मध्येच मासिक धर्म आला तर बाजूला बसायचं, विटाळाचे 5 दिवस पाळायचे आणि त्यानंतर तुमचे जर काही अजून शिल्लक असतील नवरात्रीचे दिवस तर तुम्ही सेवा कंटिन्यू परत करू शकता. आता तुम्हाला हे सगळे नियम पण कळाले असतीलच. आता याचं उद्यापन कसं करायचं, जर आपण संकल्प केल्यावर उद्यापन पण करावं लागतं. कुठली पण सेवा असेल, मग ती स्तोत्र असेल, जपमाळ असेल किंवा कुठली पण असेल, तर त्याचं आपल्याला उद्यापन हे करावंच लागतं. आता उद्यापन तुम्ही काय करायचं आणि उद्यापन तुम्ही दसऱ्याच्या दिवशी करू शकता. ज्यावेळेस तुमचा घट आपण नवमीला हलवतो किंवा आपण दसऱ्याला हलवतो, ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये कुळाचार असेल घट हलवण्याचा, घट आई भगवतीचा टाक उचलण्याचा, त्या दिवशी तुम्ही घरामध्ये उद्यापन करू शकता. तुम्ही काय करू शकता, एखादी सवाष्ण स्त्री बोलवा, तिला तुम्ही पाहुणचार पुरणपोळीचं नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक करून जेवू घालू शकतात. घटाला पण आपण नैवेद्य करतोच, कोणी नवमीला करतं, कोणी दशमीला करतं. ज्या दिवशी घटाची कुळाचाराप्रमाणे घट हलवण्याची प्रथा असते त्या दिवशी घरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य होत असतो. त्या दिवशीच तुम्ही एखादी सवाष्ण स्त्री जर घरामध्ये बोलवली, जर मान सन्मान केला, ओटी भरली, तिला देवी समान मानून तिला सगळं काही गोष्टी केल्या, तिला नैवेद्य वगैरे दाखवलं म्हणजे खाऊ घातला पुरणपोळीचा वगैरे, तर अतिशय उत्तम. या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. जर कुठली सवाष्ण स्त्री यायला तयार नसेल, कुमारिका जरी भेटल्या तुम्हाला विषम संख्येमध्ये एक जरी भेटली तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्ही तिचं यथासांग मानपान करायचा आहे आणि तिला गोडाचा काहीतरी नैवेद्य खाऊ घालायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन देखील करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की या नवरात्रीमध्ये जर तुम्हाला दुर्गा सप्तशती या पाठाचं जर तुम्हाला संकल्पयुक्त पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रम या प्रभावशाली स्तोत्राचं पठण आवर्जून करा आणि संकल्पयुक्त सेवा करा. आणि अजूनही सांगेल, नवरात्री संपल्यावर सुद्धा तुम्ही हे 5 ते 10 मिनिटाचे स्तोत्र आहे ते रोज सुद्धा संध्याकाळी पठण करू शकता. आता हे स्तोत्र कधी वाचायचं दिवसभरामध्ये, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर वाचू शकता, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वाचू शकता. फक्त दुपारचा जो टायमिंग आहे 12 ते 12:30 हा टायमिंग तुम्हाला स्किप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही सकाळी पासून ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळपर्यंत वाचू शकता, चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळे नियम आणि गोष्टी कळाल्या असतीलच. मी एकच सांगेल, अत्यंत अत्यंत प्रभावशाली स्तोत्र आहे. आणि अजून एक सांगेल, जे कोणी दुर्गा सप्तशतीची पण पाठ करत आहेत संकल्प येतो त्यांनी सुद्धा पाठ संपल्यावरती सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे म्हणजे आहेच. कारण की जर कुठे काही राहिलं असेल आपल्या दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये वाचायचं किंवा काही शब्द चुकले असेल तर आपण सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं जर पठण केलं त्यानंतर तर आपला पूर्ण दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधली माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.